आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. सकल धनगर समाज यांच्या वतीने धनगर समाजास एस टी आरक्षण मिळावे याविषयी मालगाव रोड सुभाषनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रास्ता रोको आंदोलन. माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता मिरज मालगाव रोड सुभाषनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे धनगर समाजास एस टी आरक्षण मिळावे या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी धनगर समाजास एस टी आरक्षण मिळावे याविषयीचे निवेदन माननीय तहसीलदार अपर्णा मोरे मॅडम यांना देण्यात आले. यावेळी सकाळचीच वेळ ही आंदोलनासाठी असल्यामुळे यावेळी शाळेला जाणारी मुले तसेच नोकरवर्ग यांच्या वाहतुकीमध्ये मोठा अडथळा निर्माण झाला होता. यावेळी वाहतुकीची गर्दी पाहावयास मिळाली. या आंदोलनावेळी माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे, मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, रावसाहेब लोखंडे, रवी मोहिते, शिद्देवाडी सरपंच दादा धडस, स्वराज खोत, आनंदा गडदे, सचिन कांबळे व परशुराम कोळी यांच्यासह महिला वर्ग व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
महाराष्ट्रभर जे धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाच्या निमित्तानं सुभाषनगरमध्ये इथंही धनगर समाजाच्या वतीने जे आंदोलन झालेलं आहे, त्या आंदोलनाला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे. अजितदादा.
आमच्या धनगर समाजाला एस टीने आरक्षण पासून वंचित ठेवलेलं आहे. या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सर्व सर्व धर्मीय यांनी आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तहसीलदार मॅडमच्या मार्फत आम्हाला त्वरित आमचे एस टीचे आरक्षण मिळावं आणि अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत या सरकारला त्यांची जागा धनगर समाज दाखवून देईल म्हणून आम्ही आज हे तीव्र आंदोलन घेतलेलं आहे. याच्या पुढेही जर आम्हाला त्वरित एस टीचे दाखले नाही दिले तर या सरकारचा आम्ही निषेध करतोय आणि त्वरित आम्हाला दाखले मिळावेत असं मी सरकारला विनंती करतोय.
बरं, आंदोलनाची भूमिका, आंदोलन काय काय केलं सांगा की.
आज आम्ही रस्ता रोको आंदोलन सर्व धर्मियांच्या वतीनं, यात मुस्लिम समाज आहे, बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, सर्व समाजानं आम्हाला बारा बारा बरोबरदाराने आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी रस्ता रोको केलेला आहे. या यापुढे जर सरकारने आमची दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र याच्या पुढे आंदोलन करू. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही नाहीतर धनगरांची ताकद या सरकारला दाखवू.
एस टी आरक्षण आरक्षणापासून सत्तर वर्ष झालं धनगर समाजावर जो अन्याय केला जातोय त्या निषेधार्थ आज महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन चालू आहे. या रस्ता रोको आंदोलनाचा एक भाग म्हणून सुभाषनगर चौकामध्ये आज रस्ता रोको आंदोलन घेतलेलं आहे. हे आंदोलन आता शांततेत पार पडलेलं आहे, पण सरकारनं जर आमचा विचार इथून पुढे जर नाही केला तर हे आंदोलन तीव्र होईल, याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल असं आम्ही मिरज तालुक्याच्या वतीनं, सांगली जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं सांगतोय की सरकारनं आमचा लवकरात लवकर विचार करावा आणि जर विचार नाही केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमची ताकद काय आहे हे आम्ही सरकारला दाखवून देऊ. हे आम्ही सरकारला या आंदोलन रस्ता रोको आंदोलनाद्वारे इशारा देतोय. हे सरकारनं लवकरात लवकर काय आहे त्या धनगर समाजाच्या आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही आमची ताकद या सरकारला येत्या विधानसभेला दाखवून देऊ. कुठलं सरकार आणायचं आणि कुठलं नाही हा महाराष्ट्रात ठरवणारा समाज म्हणजे धनगर समाज आहे. कुणाची सत्ता येईल कुणाची येईल हा धनगर समाज ठरवणार आहे. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन आमचा आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.